काल रमाईला समोर बाबासाहेब उभे राहिलेले दिसले. काल रमाईला समोर बाबासाहेब उभे राहिलेले दिसले. रमाईचे पाऊल बाबासाहेबांच्या दिशेनं वेगाने पडत राहिले आणि तेव्हा बाबासाहेबांच्या लक्षात आले, त्यांच्या काळजातले ठोके रमाईच्या काळजात पडत राहिले. रमाई जवळ आली, रमाई जवळ आली. एका ज्ञानाच्या अथांग महासागरात त्यागाची नदी विसावली. दोघांनी खूप गप्पा गोष्टी केल्या, दोघांनी खूप गप्पा गोष्टी केल्या. रमाई म्हणाली, साहेब तब्येत जरा कमी झाली, काळजी घेत चला. साहेब तब्येत जरा कमी झाली, काळजी घेत चला. बाबासाहेब हसले. रमाई उठली आणि निघाली माघारी. रमाई उठली आणि निघाली माघारी. येतो साहेब म्हणून रमाईने हात उंच केला. येतो साहेब म्हणून रमाईने हात उंच केला. तेव्हा रमाईच्या लक्षात आलं, तिचा जीव बाबासाहेबांच्या जवळ राहिला. रमाई मनात हसली आणि म्हणाली, माझा जीव साहेब तुमच्या जवळच सुरक्षित राहील, माझा जीव साहेब तुमच्या जवळच सुरक्षित राहील.